नमस्कार मंडळी, तुमचं खूप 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 स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामींची हर्षिता. तर आज आहे शुक्रवार, शुक्रवारचं उद्यापन आहे माझं. आज शेवटचा माझा शुक्रवार आहे, त्याच्यामुळे आपण आज उद्यापन करणार आहोत. मी माझ्या मैत्रिणींना आमंत्रण दिलेलं आहे, संध्याकाळी जेवण सांगितलेलं आहे. तर तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या आणि चला आपल्या आजच्या दिवसाला सुरुवात करूयात आपण. मी पण जाऊन सकाळी दर्शन घेऊन आलेली आहे स्वामींचं. तर मग चला, माझं आमंत्रण देऊन झालेलं आहे, संध्याकाळी मैत्रिणी येणार आहेत, तर स्वयंपाकाची तयारी करूयात. आता वाजलेले आहेत 4. मी तांदळाची खीर करून घेतलेली आहे, त्याचबरोबर मिसळ पावचा बेत केलेला आहे, त्याचबरोबर आहे सलाड, पापड, गरम गरम भजी आणि कुरडई, त्याचबरोबर आहे लोणचं. तर मंडळी बघा, असं माझं मिसळ करून झालेली आहे. आता वाजलेले आहेत 5. खीर आणि मिसळ रेडी आहे. फरसाण वगैरे आणून झालेलं आहे माझं. मैत्रिणींना आमंत्रण देऊन झालेले आहे. ज्या आज माझ्या मैत्रिणी येणार आहेत त्यांचा आणि माझं खूप असा छान बॉन्ड आहे. आम्ही 10 वर्षापासून एकत्र आहोत. तर कोथिंबीर घालून घेणार आहे नंतर. तर मग चला आता पूजेला सुरुवात करते, साडी घालते आणि पूजेला भेटते. तर बघा, माझी अशी पूजा मांडून झालेली आहे मंडळी. व्हिडिओ जास्ती मोठा होऊ नये म्हणून मी आता तुम्हाला डायरेक्ट पूजाच दाखवलेली आहे. पूजा वैभव लक्ष्मीची मांडलेली आहे. आता वाजलेले आहेत 6:30. तर पूजेला बसले मी, सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर मी हे असं सुवासिनीचं वाण आणलेलं आहे. ज्या मैत्रिणी येणार आहेत माझ्या, ज्या सुवासिनी महालक्ष्मी येणार आहेत त्यांना मी हे सगळं देणार आहे. अशी माझी पूजा मांडून झालेली आहे. तर मग चला, आता शुक्रवार असल्यामुळे मी दर शुक्रवारी ना कुंकुमार्चन करते. नित्यसेवेच्या पुस्तकमध्ये महालक्ष्मी हे दिलेलं आहे, काय म्हणतात आपलं श्रीसूक्त दिलेलं आहे. तर मी ते वाचून करून घेते. तर मग बघा, मध्ये मध्ये तुम्हाला दाखवते, व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून. माझं कुंकुमार्चन सुरू झालेलं आहे.
चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो आवह त्वां वह आवह जातवेदो लक्ष्मीमनपगध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं मात्रां ज्वलन्तीं तृप्तां तमवर्णा तामीरूपं भवे श्रियं पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिन मायान्तरायाश्च आयात अलक्ष्मीः उपेतु मां देवसखः कीर्भूतों स्मिराश्रेष्ठे शुद्धिपाशामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मी नार्शयाम्यहम्। अभूतिं मनसः काममापूर्तिं वाचत सत्यमशीमहि। करदमेन प्रजाभूता मातरं पद्ममालिनी। सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो मावह। आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गला पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मी जात।
तर माझं कुंकुम अर्चन झालेलं आहे. तर आता वाजलेले आहेत 7:30. आता ज्या आहेत महालक्ष्म्या यायची सुरुवात होणार आहे, मैत्रिणी येणार आहेत. तर मग चला मी बाकीचं आवरते, प्लेट्स वगैरे तयार करते सगळ्यांचं. मग आता जेवायला बसणार सगळेजणी. तर बघा इथं ताट वाढून झालेले आहेत माझे. आता मी नमस्कार करून घेते सगळ्यांना आणि मग तिथून पुढे जेवायला सुरुवात करणार आहेत. तर अशा पद्धतीने माझं उद्यापनची सगळी तयारी झालेली आहे. सगळ्यांना खूप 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 जेवण आवडलं. खूप सुंदर झालेली होती म्हणे मिसळपाव, सगळ्यांना खूप आवडलं. तर अशा पद्धतीने आपलं उद्यापन समाप्तीकडे आलेलं आहे. किती छान सगळ्या महालक्ष्म्या मैत्रिणी माझ्या तयारी करून आलेल्या आहेत. माझ्या आनंदात त्यांनाही खूप आनंद होत होता आणि खूप प्रेमपूर्वक त्यांनी स्नेहभोजन घेतलेलं आहे. आपल्या देवांना नैवेद्य दाखवून झालेला आहे, स्वामींना आणि महालक्ष्मींना दाखवलेला आहे. देवाऱ्यात पण नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर अशा ओट्या भरून घेतल्या सगळ्यांच्या. सॉरी, रात्री आम्हाला गप्पा टप्पा करत 12:30 वाजले, म्हणून मी तुम्हाला आज व्हिडिओ पाठवत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आनंदात राहा, सुखी राहा. स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.